कोयनानगर व पोफळी परिसराला भूकंपाचा सौम्य धक्का. दुपारी तीन वाजून सव्वीस मिनिटांनी जाणवला भूकंपाचा धक्का. भूकंपाचा केंद्रबिंदू हेळवाक गावच्या पश्चिमेला, धरणाला कोणताही धोका नाही. कोयना धरण व्यवस्थापनाने दिलेल्या माहितीनुसार बुधवारी दुपारी तीन वाजून सव्वीस मिनिटांनी कोयनानगर व पोफळी परिसराला भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला आहे. या भूकंपाच्या धक्क्याची तीव्रता दोन पूर्णांक आठ रिश्टर स्केल असून दुपारी तीन वाजून सव्वीस मिनिटांच्या दरम्यान हा भूकंपाचा धक्का जाणवला आहे. या भूकंपाचा केंद्रबिंदू हेळवाक गावच्या पश्चिमेला दहा किलोमीटर आणि पंधरा किलोमीटर खोल असा आहे. हा भूकंपाचा धक्का सौम्य प्रकारचा असून या भूकंपाच्या धक्क्याने कोयना धरणाला कोणताही धोका नसल्याचे कोयना धरण व्यवस्थापनाने सांगितले आहे. कोयना धरण कार्यालयात असणाऱ्या एम ई क्यू आठशे या उपकरणाद्वारे या सौम्य भूकंपाची नोंद झाली आहे.